थंडीचे दिवस चालू झालेले आहेत आणि अळीवापासून आपल्या प्रत्येकाच्या घरात काही ना काहीतरी पदार्थ बनवले जातात. तर आज मी झटपट अशी होणारी alivachi kheer बनवतीये. तर त्याच्यासाठी इथे मी अळीव घेतलेले आहेत. हे आपल्याला स्वच्छ असे धुवून घ्यायचे आहेत. हे मी धुवून गाळून घेतलेले आहेत एका गाळणीवर आणि आतमध्ये आता मी पाणी घालून कमीत कमी दोन ते तीन तास हे भिजत ठेवणार आहे. इथे तीन तास झालेले आहेत आणि अळीव छान असे भिजलेले आहेत. आता मी खडीसाखर घालणार आहे. खडीसाखर वापरून मी खीर बनवणार आहे. तर इथे खडीसाखर मी कुटून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असेल तुम्ही गूळ पण वापरू शकता. आतमध्ये पॅनमध्ये तूप घातलंय, त्याच्यावर खडीसाखर घातली आहे. तुम्ही जर गुळापासून बनवणार असाल तर तुपावर गूळ घालायचं आणि त्याच्यानंतर वर अळीव घालायचे आहेत भिजलेले. आतमध्ये एक मी ग्लासभर पाणी घातलेलं आहे. इथे मी थोडीशी जायफळ पावडर घातलेली आहे आतमध्ये आणि हे आपल्याला एक उकळी काढून घ्यायची आहे. जास्त वेळ लागत नाहीत अळीव शिजायला, पटकन असे शिजतात. इथे छान असे शिजलेले आहेत, तुम्ही बघू शकताय. अगदी पाच मिनिटात शिजून तयार होतात हे. वर मी दोन चमचे ड्रायफ्रूटची पावडर घातली आहे. इथे काजू आणि बदामाची पावडर बनवून ठेवलेली होती ती घातली आहे. काजू बदामाचे तुकडे जरी वापरले तरी चालू शकतं. मिक्स करून घ्यायची पावडर. आणि आता इथे मी गॅस बंद केलेला आहे. गॅस बंद करून घ्यायचा आणि त्याच्यानंतरच आपल्याला आतमध्ये दूध घालायचं आहे. गॅस चालू असताना जर दूध घातलं तर दूध फुटण्याचे चान्सेस असतात, त्यामुळे गॅस बंद करायचा आणि आतमध्ये दूध घालायचं आणि छान अशी मिक्स करून घ्यायची ही खीर. आता थंडी सुरू झालेली आहे तर बऱ्याच जणांना काय होतं, सकाळी उठल्याबरोबर कंबर दुखते किंवा सांधे दुखतात. तर अशांनीही अळीवापासून जे पद बनवलेले पदार्थ आहेत किंवा खीर आहे ती खाल्ली पाहिजे. त्याचप्रमाणे अळीव जे आहेत ते आपल्या केसांसाठी सुद्धा खूप चांगले आहेत, तसेच त्वचेसाठी सुद्धा खूप चांगले आहेत. आतमध्ये भरपूर प्रमाणामध्ये लोह आहे, त्यामुळे रक्त वाढवतात ते. अशा पद्धतीने झटपट अशी होणारी ही alivachi kheer तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा.